दिवाळी आली, दिवाळी आली दिवाळी.
वंजारी हॉस्पिटल and critical care, Brahmpuri, armoury road, Brahmpuri, जिल्हा चंद्रपूर यांच्या वतीने आपल्या सर्व नागरिकांना, रुग्णांना आणि सहकाऱ्यांना आरोग्य, आनंद आणि समृद्धीने भरलेल्या या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आरोग्य हीच खरी संपत्ती. आपले सुदृढ आरोग्य हेच आमचे ध्येय. शुभेच्छुक doctor Shishir Vanjari, MBBS, MD, interventional cardiologist, member of American Society of Echocardiography, Angiography आणि अँजिओप्लास्टी विशेष तज्ज्ञ. उपलब्ध सुविधा: कार्डिओलॉजी विभाग, 24 तास अतिदक्षता विभाग म्हणजेच ICU विभाग, ECG, echocardiography, TMT, 24 तास Holter monitoring, angiography, angioplasty, pacemaker, रक्तदाब, हृदयातील छिद्र, वाल्वचे विकार, हृदयविकार, जनरल मेडिसन, मधुमेह, थायरॉइड, दमा आणि श्वसन रोग, लकवा, संसर्गजन्य रोग, लिव्हर, पोट आणि किडनीचे विकार, सिकल सेल, विष प्राशन किंवा सर्पदंश, संधिवात, मायग्रेन. इतर सुविधा: 24 तास डायलिसिस आणि किडनी रोगांच्या बाबत मार्गदर्शन, 24 तास फार्मसी आणि 24 तास लॅब. आपत्कालीन सेवा उपलब्ध, 24 तास ECG, echo, angiography, angioplasty, pacemaker. पत्ता: आर्मरी रोड, ब्रह्मपुरी. संपर्क क्रमांक 9767571022.
दिवाळी आली, दिवाळी आली दिवाळी.